चला हा
महाराज दहा पंधरा पंचावन्न साठ पर्यंत.
चला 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 चला.
जवळून शक्ती हाणिता जाण, लक्ष्मण वेंधील तीव्र बाण, येणे भेने रावण हानी आपण दुरोणी.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गौरीपुत्र गजानन कौशल्यापुत्र रघुनंदन स्वामी गुरु जनानंद यांच्या चरणी नात्रा साष्टांग दंडवत करून पुण्यपावन भूमी मौजे धनगरवाडी मुक्कामी चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह, आज सप्ताहाचा सातवा दिवस आणि आज लक्ष्मण शक्ती लक्ष्मण शक्तीला प्रारंभ झालेला आहे. राजा रावणाचा आणि लक्ष्मणाचा युद्धास्त्र चालू आहे. लक्ष्मणानं राजा रावणा महाराज बाणांचा वर्षाव चालू केलेला आहे. राजा रावणाच्या अंतःकरणामध्ये भय निर्माण झालं आणि राजा रावण महाराज रणांगण सोडून अस्त्र पळून जाऊ लागलेला आहे.
रावणे शक्ती घेऊन हाती आपुल्या सर्व शक्ती, सोडली सौमित्रा प्रती सको पर्वती साटोपे.
राजा रावणानंही विचार केला महाराज, राग आला राजा रावणाला आणि लक्ष्मणावर अस्त्र महाराज शक्ती त्या ठिकाणी राजा रावण सोडण्याचा प्रयत्न करू लागलेला आहे.
अंगबळे जांगबळे बाहुबळे प्रतापशिले, शक्ती सोडिता रण कल्लोळे गगना उसळे कडकडीत.
महाराज दिव्य प्रकारची शक्ती सोडलेली आहे महाराज. अंगामध्ये अस्त्र त्या ठिकाणी राजा रावणाची अस्त्र शक्ती आहे आणि ज्यावेळेस अस्त्र ती शक्ती सोडली महाराज, ती शक्ती आकाश मार्गाने अस्त्र ती शक्ती जाऊ लागलेली आहे.
लक्ष्मण वेदिया लक्ष्मण वीर अति निधडा, कदा नसरे मागा पुढा, शक्ती छेदिली तडतडा निज कुराडा
नात्रा लक्ष्मणाचं वर्णन करतात महाराज, लक्ष्मण निधडे वीर होते महाराज. तिथं आलेली शक्ती अस्त्र लक्ष्मणानं पाहिले, पण लक्ष्मण महाराज अस्त्र रणांगणापूर्ण माघार अस्त्र येत नव्हते. तिला ते निर्माण केलेली होती महाराज. आणि कारण का महाराज, फक्त अस्त्र ती बाणावरती अस्त्र थोडीशी अस्त्र महाराज अस्त्र आलेली आहे आणि ती शक्ती लक्ष्मणाकडे अस्त्र येऊ लागलेली आहे.
शक्ती येताच संपूर्ण लक्ष्मण विंधो निवान, सत्यलोकावरती जाण उडवी आपण साटोपे.
महाराज ती लक्ष्मी ती शक्ती आलेली आहे लक्ष्मणाकडं आणि लक्ष्मणाचा अस्त्र दर्शन घेतला आणि तीच शक्ती महाराज दिव्य प्रकारची शक्ती सत्य लोकापर्यंत जाऊ लागलेली आहे.
शक्ती निजबळे उपाये लक्ष्मण माने पिटीत जाये, शक्ती उसने घेऊन लाये दुर्दय गाय हानित.
महाराज दिव्य प्रकारची शक्ती लक्ष्मणाकडे आलेली आहे आणि दुर्धर घाय लक्ष्मणाला मारण्याकरता ती शक्ती लक्ष्मणाकडे येऊ लागलेली आहे.
शक्ती तळपोनी गुप्त करती अंगी आदळावया टपती, लक्ष्मणे खडग घेऊन हाती उडवली मागे.
लक्ष्मणानं पाहिलं मला दिव्य प्रकारची शक्ती आपल्याकडे येत आहे. हातामध्ये लक्ष्मणानं अस्त्र खड्ग घेतला आणि त्या शक्तीचा अस्त्र निपात करण्याकरता लक्ष्मण काय करत आहे?
खड्ग घायाच्या खनानी शक्ती छेदिता रणांगणी, ठिणग्या उठल्या गगने जेविता रांगणे.
शक्तीचा आणि खडगाचा महाराज अस्त्र परस्पर अस्त्र महाराज अस्त्र त्या ठिकाणी एकोप झाल्याच्या नंतर महाराज असा ठिणगी अस्त्र महाराज गगनामध्ये आकाशामध्ये उसळलेले आहेत. नाथ महाराज त्यांचं वर्णन करू लागलेले आहे.
लक्ष्मण असता सावचित्त होऊ न शके शक्तिपात, हे जाणो निलंकानाथ.
नाथ महाराज म्हणतात जोपर्यंत लक्ष्मण सावध आहे तोपर्यंत लक्ष्मणाला अस्त्र शक्ती लागणार नाही. हे राजा रावणाला कळलं. राजा रावण काय करू लागला?
लक्ष्मण वीर अतिगाळा, अचूक संधाने नित्य निधडा, शक्ती येऊन दी अंगाकडा लाविले.
लक्ष्मण निधडे वीर होते महाराज, आपल्याकडे शक्ती अस्त्र अजिबात येऊ देत नव्हते. लक्ष्मण शक्तीकडे अस्त्र मला लक्ष देऊन आहेत. लक्ष्मण काय करतात?
लक्ष्मण पळावया निश्चित, क्षण करी लंकानाथ, रणे मारिला रघुनाथ राक्षस गर्जत.
कपट केला ते तर कारण आता लक्ष्मणाची ताकद कमी व्हावी, धैर्य कमी व्हावं म्हणून रणांगणामध्ये राम मरण पावलेला आहे असं लक्ष्मणाच्या कानवर अस्त्र शब्द अस्त्र मला त्या ठिकाणी राजा रावण अस्त्र टाकू लागलेला आहे.
रावणाच्या निजवाणी राम पडिला रणांगणे, लक्ष्मणे ऐकता हे वाणी काय
राजा रावणाच्या बाणानं रामाला अस्त्र मला बाण लागला, राम रणांगणामध्ये पडलेला आहे. आणि ही ज्यावेळेस गोष्ट लक्ष्मणाच्या कानावर पडली, पडल्याबरोबर लक्ष्मणाची अवस्था काय झालेली आहे?
मन झाले सचिंत, धनुष्य विकल गेला हात, राम वरे अति दुश्चित तव शक्तिपात.
मन सचिंत झालं महाराज, चिंता निर्माण झाली. हातामधला बाण अस्त्रा विकळ अवस्था झाली, हातातला बाण अस्त्रा खाली लक्ष्मणाच्या पडलेला आहे आणि लक्ष्मण अस्त्रा मला भगवान चिंता करू लागलेली आहे.
शक्तिभेद हृदयासी रामस्मरण सौमित्रासी, शक्तिभेद झाला हृदयासी वरकांतीशी लागले.
मग मात्र महाराज कारण तर अंतकरण खचितकरण झाल्याच्या नंतर चिंता प्रभू रामचंद्राबद्दल करू लागल्याच्या नंतर हातातला धनुष्यबाण अस्त्रा खाली पडल्याच्या नंतर ती शक्तिभेद लक्ष्मण अस्त्रा झालेला आहे आणि महाराज लक्ष्मणाच्या वर कांती शरीराला अस्त्रा स्पर्श शक्तीने केलेला आहे.
जेथे श्रीरामाचे स्मरण, ओके ओके, जेथे श्रीरामाचे स्मरण तेथे सर्वदा नरगे मरण, शक्ती बापुडी ते कोण वरकांती जाण.
वा नाथ महाराज वर्णन करतात महाराज, जिथं ज्याच्या मुखामध्ये भगवंताच्या नामाचं स्मरण आहे तिथं आसरा मरण नाही. मरण माझे मरून गेले मज केले अमर, अशी अवस्था भगवंताच्या नामानं होत असते. लक्ष्मणाच्या अंतकरणामध्ये प्रभू रामचंद्राचं नाम असल्या कारणामुळे लक्ष्मणाला काही झालं नाही.
हृदय लागताची शक्ती लक्ष्मण विकळ पडला क्षिती, ते देखो रघुपती कृपानवरती.
लक्ष्मणाला शक्ती लागल्याबरोबर विकळ अवस्था अस्त्र त्या ठिकाणी झाले आणि मुखातून भगवंताच्या नामाचा गजर महाराज लक्ष्मण करू लागले. आपणही एक वेळेस भगवंताच्या नामानं गजर करूया. प्रभू रामचंद्र भगवान की जय, राजा रामचंद्र भगवान की जय.
चला
फक्त पाच वेळा मापून वाचतो मी. मापून पाच वेळा वाचतो. म्हणजे आगाव एक वळी वाचली मग एक जरी एक जरी वय आगाव वाचली मग म्हणा. हॅलो, बंटी कुठे गेला? काय करत नाही, नाव लिहून करा द्या. पाच वेळा फक्त. मी नाही आता, मी थांबणार नाही, नाव लिहू नका काही नाही.
चला चला
अरे पुंडलिक वरदे हरी विठ्ठल की जय,
राजाधिरामचंद्र भगवान की जय, की जय, नाथ महाराज की जय.
पवनसुत हनुमान की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज. हरी हरी श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री सीतारामचंद्राय नमो नमः. आश्र आसवे स्रवती लोचन राम झाला विश्व वंदना, लक्ष्मणाचा गेला प्राण काय आपण करावे.
करावे. लक्ष्मणाची अशी अवस्था पाहिल्याच्यानंतर महाराज भगवंताला चिंता निर्माण झाली. डोळ्यामध्ये लक्ष्मणाबद्दल भगवंताचे अश्रू आलेले आहेत आणि मनातल्या मनात चिंता करायला लागले. तर आता माझ्या लक्ष्मणाकरता मी नेमकं काय करायला पाहिजे, भगवंत विचार करू लागले.
लक्ष्मण रणी पडला जाण श्रीरामा दुःख दारुण, आश्रुदा स्रवती नयन सबाष्प
हा हा सबाष्प वचन बोलत महाराज, चिंता निर्माण झाली परमात्माला. तिथं लक्ष्मण रणांगणामध्ये विकळ अवस्थेमध्ये पडलेला आहे आणि लक्ष्मणाकडे परमात्मा पाहून मनातल्या मनात विचार काय करतात.
तेची काळी रघुनाथ क्षण रावणिया ध्यान साई जीवगात जाणोनी युदार्थ आरंभी.
आरंभी एक क्षणभर प्रभू रामचंद्र शांत बसले. महाराज भगवंत विचार करायला लागले, माझ्या लक्ष्मणाला अस्त्र अजिबात मरण नाही देत, निश्चित अस्त्र मला त्या ठिकाणी काहीतरी अनर्थ झालेला आहे. शांत झाले आणि परत परमात्मा युद्ध करण्याकरता सज्ज झाले.
रणी मारावया रावण काळा कृतांत प्रदाग्नी पूर्ण तैसा खळबळा रघुनंदन धनुष्य बाण सजोनी.
हो, रणांगणामध्ये मी राजा रावणाला मारल्याशिवाय राहणार नाही. काळ कृतांत ज्याप्रमाणे अस्त्र महाराज रागी रागामध्ये यावं खवळावा त्याप्रमाणे प्रभू रामचंद्राला राग आला.
येता श्रीरामाचे बाण
हो
त्यासी न चले निवारण, तेने गजब दिला रावण
अति धाके भगवंताचे येणारे बाण राजा रावणानं पाहिले.
पळे.
महाराज राजा राम धाक निर्माण झाला आणि रणा लागला.
लक्ष्मणा शोभे जाण रावे पांडी घेऊन प्राण दाके रावण पळे दुरी.
केवळ माझ्या लक्ष्मणाकरता महाराज भगवंतानं महाराज असरा राजा रावणासोबत निर्वाण रण मांडलेला आहे आणि परमात्मा दिव्य प्रकारचे बाण अस्त्रा त्या ठिकाणी अस्त्रा सोडायला लागले. राजा रावण काय करू लागला? बोला महाराज लवकर.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
पाचच वया. हा
पळोनिया तरी रावण धाके पोटी.
प्रभू जवळ आले तर बरेच जण त्या ठिकाणी चर्चा करू लागले.
शक्ती उपडी निज हस्ती करवा कृपामूर्ती कृपाळू श्रीरामला लावताचे हात शक्ती झाली वीर्य हात लक्ष्मण
आता त्या ठिकाणी लक्ष्मण महाराजाचा त्या ठिकाणी औषधी करण्या विचार करण्यामध्ये असणारा निघून गेली शक्ती.
भरत भक्ती पुरती हृदय रुचली ब्रह्मशक्ती ते श्रीरामे धरून हाती सवलीला युक्ती छेदिली.
म्हणून येवोनी जन्मला मर्कट वैष्णवा माझे अतिश्रेष्ठ. हो हो ब्राह्मण किती झाला कर्मभ्रष्ट तरी तो माना. देवबापा इकडे ऐका, हो देवा इकडे ऐका, ए देवबापा, तिन्ही लोकांमध्ये श्रेष्ठ ह्या ब्रह्मवचनापूर्ती राखली देवानं. म्हणून ब्रह्मदेवाला ब्राह्मणाला मान आहे आणि ब्राह्मणानं ब्राह्मणासारखं वागाव.
हम्म
हा किती कर्म भ्रष्ट झाला ब्राह्मण तर तिन्ही लोकी श्रेष्ठ बनले आहेत आमच्या कुणभटानं. म्हणून तुम्ही जरासं योग्य पद्धतीने काय बोलता
शक्ती उपडीता रघुनंदन ते संधी साधोनी रावण श्रीरामावरी वर्ष
ना, वा रे वा. पळून गेला राजा रावण, पळून गेला, पळून गेला, पळूनच जावं की पळून गेला. बंधूच आपल्या पा मांडीवर मुंडकं ठेवून बघू लागले. बघत असताना संधी साधली. काही महाराज संधी साधू आहेत, संधी साधू एस पी साधू निसते नाही तर संधी साधू, संधी साधली राजा रावणानं. आणि त्या ठिकाणी आता
रावणाचे येता बाण राम मानित्र समान सवास्ते ठेवणी
होय सत्य ते सत्य जाते, सत्याचे हाल होतात मात्र हार होत नाही, लक्षात ठेवा. राम मानी रावणाचे बाण कसे तृणा समान. तृण म्हणजे अहो गवताच्या काडीप्रमाण.
गवत
अहो काय त्याची किस्मत गलबत आहे. अहो सत्य ते सत्य, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला. म्हणून आता रावणाचा तेव्हा रामचंद्र प्रभू काय चालत.
हनुमान सुग्रीवादी जाण पाचारुणी वानर श्रीराम सांगे आपण सारा
रामचंद्र प्रभू सुद्धा खवळले. बरेच माणसं म्हणतात महाराजाला राग असाव काय, कोण म्हणला नसाव, ए कोण म्हणला नसाव, महाराज काय मसड आहे का, आंबोनी पेत आहे काय? हा रामचंद्र प्रभूला राग आला. रामचंद्र प्रभू सैन्याला सांगितलं न्या लक्ष्मण महाराजाची ह्याची हा
ग्रीष्मा मेघ विनवी जीवनेसी ते विधी प्रतिज्ञाची रणपुरुष
मेघाने व्हावी. वा रे वा. ज्याप्रमाणे मेघ दन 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 पाणी पडाव त्यावेळेस असणारा पृथ्वीची आणि असणारा करतो.
राम नामे अमरनाथ राव राम कवे मरे आपण रणे मारा रावण अवघे जन देखाल.
ए आज तुम्ही रावण तरी बघता नाही तर राम तरी बघता. प्रतिज्ञाच केली, दोन्ही पैकी एक मरणार आहे. आ रावण बघणार आहात का रामचंद्र प्रभू बघणार? म्हणून आता दोघांचं युद्ध घनघार सुरू झालेलं आहे.
राम जगाचा आत्मा राम जेथे नरगे जन्म मरण रावणाची मरण धर्म आलोट मरण पयाले.
हे रावण मरणार आहे, राम मरणार आहे काय? तुझ्या नामाचा महिमा तुझं नकळे मिक्समा. रामचंद्र प्रभूला मरण आहे का? नाम पूर्वी होते, नाम आजही आहे, नाम पुढे बी राहणार आहे. म्हणून रामचंद्र प्रभूला मरण नाही.
राम चैतन्य विरही राम देहेची विदेही राम द्वंद्वातील पाही राम ठाईच्या ठाई परब्रह्म.
सर्वाघाटी सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. म्हणून आता राम कुठं आहे? राम तोहारे शिरारी पटल बरवा, तोहा माधव बरवा, राम बरवा वो हरी बरवा सुंदर बाई आनो. म्हणून
विन सर्वथाय चिळबर ठाव नाही निताय मिथ्या जन्म मरण.
हो जन्म च्या चिंतने चिंतने होता. म्हणून या ठिकाणी असणारा पुढील कंता अनुसंधान आहे.
शिबिरा धाडो लक्ष्मण बाणे विंदिता रावण त्यावरी श्रीराम आपण क्षोभला दारुण शरवृष्टी.
रामचंद्र प्रभूला राग आला. राग देवाला येऊ नये आणि देवाला राग आल्या कोरोना सारखा रोग येते. ओ कोणाला राग यावा मग देवाला राग यावा का? देवाला राग आला, कोरोना गेला, कशी माणसाची हाल झालती. नाही कुणा कोणी हे खरा अनुभव आला. म्हणून आता देवाला राग आला.
त्या लागी सुरवा राजदान त्या लागी आणले वानरगण बाण बिंधो.
ज्याच्यासाठी सीतेची सोडवणूक करायची, शुद्धी करायची, हे सगळे काम बाजूला ठेवले. म्हणजे रावणाला मारायचं, बाकी
ज्या लागी आणून पाषाण समुद्र के मारीन राव निर्वाण बाण विंधोनिया.
हे एवढे वानरगण कशासाठी जमा केले? तर सेतू बंधन कशासाठी केला? या ठिकाणी लंकेला जायचं, लंकेमध्ये जाऊन असणार रावणाला मारायचं, हे सगळं करायचं, रावणाला मारायचं.
माझी आता चमत्कार देखो निसुर
ते म्हणले आमच्या गावामध्ये भांडण झालं हऱ्या नाऱ्याचं. अरे उगा गुन्हा ना बस, समुद्राचं पाणी किती? समुद्रा इतकं इतकं हे वडे इतकं राहते वय. रामचंद्र प्रभूचं रावणाचं युद्ध कसं? रामचंद्र प्रभूचं रावणाचं युद्ध रावणासारखं.
राम करोनी दुर्धर रण मारिला ती गर्वी रावण.
वन
पुढे परतेवरी जाण हे पुढची पुराण सुरसिद्ध.
रावण कोणता मारायचा? रावण कोणता मारायचा? हो आता दररोज तुम्ही शक्ती आरतीमध्ये ऐकता, कोणता रावण मारायचा? देह अहम भाव रावण निपटून हे गर्व नावाचा जे रावण आहे ते रावण मारायचा. हे पोतीतला रावण आणि लक्ष्मण उठवायचा नाही, ते रावण मारायचा. आणि हे लक्ष अधिक मन, हे लक्ष्मण जागा करायचा. हे असताना ऐका पुढं.
ऐसे बोलो नि रघुपती सुवर्ण पुंकी भलाती सतेज घेऊनी धगधग लंकापती विंधिला.
वा सतेज घेऊन धगधगती धनुष्याला बाण लावला आणि कोण इंदान केलं? रावणाचं विंदान केलं.
रावण सजन बानर निर्मिला रघुनंदन समळणाराचे शरदारुणा विधी आपण लगबेगी.
ए रावणाचं विसंदान केलं. रावण म्हणला आता शिरसलामत पगडी पचास. बरोबर त्यानं काय केलं पुढच्या वेळेस आहे का?
सुटले दोहीचे सरजान भूतळ आणि अंतराळ, बाणी कोंदले दिगमंडळ तुळा कुळा जळे कोंदले.
भूतळ आणि अंतराळ ए सनन इकून सुटला तिकून जुई येत होत. महाराज वाऱ्याला सुद्धा वाट वाहता येत नव्हती. आणखी काय काय पुढे
दोघे वीराची उजट मारा भाव न देती वाट, छत्र हानिता खणखणाट हाव्य वाट उठिलाय.
बघा, वाऱ्याही वाहू न देती वाट. काय नियम असन आणि काय बाण सोडत असतात महाराज, किती तत्परता असन. अशा आता त्या ठिकाणी दोघांचं युद्ध सुरू झालं.
श्रीरामाचे दुर्धर बाण न निवारून शके रावण, भेदोनी अंगत रानांगी अपु संपूर्ण आदळतीय.
होय, रामचंद्र प्रभूचे बाण येऊ लागले. राजा रावण घायाळ झाला. राजा रावण म्हणला आता काही खरं नाही. अ देवा, राजा रावणाच्या बापाच्या घरची लंका नव्हती सोन्याची. ही लंका कोणाची होती?
हं.
आ कुबेराची होती. मग आता कोण बांधली होती? तुम्ही लई सूचका संग चांगले चांगले राहता, माझा ते खरं सांगत नाहीत आणि त्याला खरं माहित नाही. ही बांधली होती सोन्याची लंका महादेवानं.
हम्म.
कोणासाठी बांधली होती? पार्वतीसाठी बांधली होती. लक्षात घ्या, हे तुम्हाला बका सूचक सांगत असताना मात्र खरं सांगत नाही आणि त्याला खरं माहित बी नाही. फक्त एकच अध्याय पाठ, मिचका मिचका सगळा इचका. कोणासाठी बांधली होती लंका? पार्वतीसाठी. थांबा थांबा थांबा, एवढं सांगू द्या. पार्वतीसाठी बांधली असता त्यावेळेस ब्राह्मण कोण होता? राजा रावण ब्राह्मण होता. आणि ब्राह्मणाचं ते वेदमंत्रचारण ते बोलल्यानंतर असणारा राम महादेव प्रसन्न झाले. आणि माणसं आमचे पाटले इतके भोळे आहेत आणि ब्राह्मण खरंच चतुर आहेत. मंत्री कोणाचा असू द्या, पिये कोणाचा आहे? कोणाचा असू द्या, पिये कोणाचा आहे? बामणाचा. अहो साळी माळी कोळी धन बामणाचा. अहो साळी माळी कोळी धनगर मराठा वंजारा कोणता?